आज आपण बनवणार आहोत ओल्या खोबऱ्याचे रव्याचे लाडू. त्यासाठी लागणारं साहित्य आहे अर्धा किलो रवा, एक मीडियम आकाराचा नारळ, बदाम, काजू, साजूक तूप आणि साखर आपल्या अंदाजाप्रमाणे. येथे आम्ही अर्धा किलो पेक्षा कमी साखर घेतली आहे. एका कढईमध्ये अर्धी वाटी तूप टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्यामध्ये रवा टाकून हाय ते मीडियम फ्लेमवर चांगल्या पद्धतीने तीन ते चार मिनटं भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर ओल्या नारळाच्या खिसावर गरम रवा दहा मिनटं ठेवून द्यायचा आहे. दहा मिनटं झाल्यानंतर रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर एका कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये साखर टाकायची आहे. त्याच्यानंतर साखरेचा पाक तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर साखरेच्या पाकामध्ये आपलं रवा आणि खोबऱ्याचं मिश्रण टाकायचं आहे. त्यानंतर हे मिश्रण चार ते पाच मिनटं व्यवस्थित साखरेच्या पाकात शिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये बदाम, काजू, उरलेलं अर्धा वाटी साजूक तूप टाकून चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं हे मिश्रण एका ताटात काढून घ्यायचं आहे आणि त्याचे गोल आकाराचे लाडू बनवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने आपले चविष्ट तोंडात विरघळणारे रव्याचे लाडू तयार आहेत. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.